नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून mahindra OJA Proja या ट्रॅक्टरबद्दल माहिती पाहणार आहोत. हा ट्रॅक्टर 30 HPमध्ये येणारा ट्रॅक्टर असून या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण कांद्याची लागवड करू शकणार आहे, कारण या ट्रॅक्टरचं स्पीड अत्यंत कमी आहे. 0.3x एवढं या ट्रॅक्टरचं स्पीड आहे. तसेच हा ट्रॅक्टर कमी जागेमध्ये वळणारा ट्रॅक्टर असून हा ट्रॅक्टर बागेमध्ये खूप उत्तम पद्धतीने ब्लोअरचं काम करू शकतो, कारण याला जो मागलचं PTOचा HP आहे ते 25.5 HPचं PTO आहे. त्याच्या साहाय्याने आपण चांगल्या पद्धतीने आपल्या बागेमध्ये ब्लोरिंगचं म्हणजे फवारणीचं काम करू शकणार आहे. तसेच मित्रांनो पाहू शकता याला फॉरवर्ड रिव्हर्स घेरसुद्धा दिलेले आहे. तसेच 12 फॉरवर्ड आणि 12 रिव्हर्स घेर दिलेले आहेत. त्यामुळे हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी खास उपयुक्त ट्रॅक्टर ठरू शकतो बागेसाठी आणि इतर कामासाठी सुद्धा. तसेच आपली शेतातील सर्व कामे करू शकतो, जसे की नांगरणे असेल, कोळपणे असेल, दातरणे असेल, फवारणे असेल आणि रोटरणे असेल, अशा सर्व प्रकारचे कामे करू शकणारा हा महिंद्राचा OJA Proja tractor आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. तसेच कारसारखी याला स्टेअरिंग आपण अपडाऊन करू शकतो किंवा ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे. तसेच सीटसुद्धा ॲडजस्टेबल आहे. आणि आपल्याला या ठिकाणी पाहिलं तर आपण पुढे येऊन पाहू शकता बसण्यासाठी सुद्धा अगदी भरपूर जागा दिलेली आहे, जेणेकरून आपण कम्फर्टेबली हा तासोन तास ट्रॅक्टर चालवू शकणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर का आपल्याला चांगल्या तंत्रज्ञानानं उपयुक्त असा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर जरूर आपण या ट्रॅक्टरबद्दल विचार करू शकता आणि खरेदी करू शकता. धन्यवाद.